नमस्कार, मी दीपाली पेडामकर किचन जर्नीमध्ये सर्वांचे मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे भरपूर कॅल्शियमनी भरलेली पौष्टिक, हेल्दी आणि थंडीच्या दिवसामध्ये अगदी फायदेशीर, लहानापासून ते मोठ्यापर्यंत अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. ही आहे नाचणीचं खरवस. नाचणीचं खरवस आणि किंवा नाचणीच्या वड्या लुसलुशीत अगदी मऊसूत अशा ह्या वड्या होतात. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. Thank you so much. इकडे मी नाचणी घेतलेली आहे एक वाटी. मोजायला गेले तर ही शंभर ग्राम आहे ही नाचणी. नाचणी ही आपल्याला आता भिजत घालायची आहे. नाचणी आता आपण भिजत घालणार आहोत रात्रभर. ही नाचणी आता एका भांड्यामध्ये आपण टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये आपल्याला तीन चार वेळा ही नाचणी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. याच्यातला कचरा वगैरे सर्व निघून जाईल असं आपल्याला स्वच्छ ही नाचणी धुवून घ्यायची आहे. हे बघा, याच्यातला सर्व कचरा वर आलेला आहे. आता ही आता मी दोन तीन वेळा धुवून घेते पाण्याने. इकडे बघा, नाचणी मी एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही आपल्याला रात्रभर भिजत ठेवायची आहे. ही आता आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत. इकडे आता आपण नाचणी चेक करणार आहोत. ही बघा, रात्रभर भिजत ठेवलेली नाचणी मस्तपैकी आपली भिजलेली आहे. आता ही याच्यातलं पाणी मी काढून घेत आहे. आता मी ही मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करत आहे. नाचणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेली आहे. आता जी नाचणी मोजून घेतली होती त्याच वाटीमध्ये मी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ते सुद्धा आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत. हे दोन्ही आपल्याला एकत्र करून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ओलं खोबरं टाकलेलं आहे आणि त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे. हे पाणीसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला ह्याचं दूध काढून घ्यायचं आहे. तर आता मी हे मिक्सरला फिरवून घेते. हे मिक्सरला मी फिरवून घेते. मिक्सरला हे एकदा फिरवून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यातलं दूध काढायचं आहे. इकडे मी एक भांडंच घेतलं आहे ते आणि ही चाळण घेतले आणि इथे मी एक कॉटनचं स्वच्छ असं रुमाल घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे.
आता आपण ह्याच्यातनं जितकं होऊ शकेल तितकं दाबून आपल्याला ह्याच्यातलं दूध काढायचं आहे. हे आता एवढं चाळून झालेलं आहे. हे बघा, आता हे पुन्हा आपल्याला मिक्सरला लावायचं आणि पुन्हा एकदा एक वाटी पाणी टाकून पुन्हा हे फिरवून घ्यायचं आहे आणि मग अशा प्रकारे आपल्याला हे दूध मिळेल. तर मी आता हे परत एकदा फिरवून घेते. हे मी परत एकदा मिक्सरला फिरवलं आहे आणि आता याच्यामध्ये परत मी गाळून घेत आहे. ही प्रोसिजर आपल्याला दोन तीन वेळा तरी करायची आहे, जोपर्यंत त्याच्यात सर्व दूध निघत नाही तोपर्यंत. फायनली आपलं हे सर्व दूध काढून झालेलं आहे. इकडे बघता तुम्ही, पूर्ण मी गाळून घेतलेलं आहे. इतकं आपलं दूध निघालेलं आहे. आता आपण ह्याची पुढची प्रोसेस करूया. इकडे मी कढाई ठेवलेली आहे. या कढाईमध्ये आता मी ते सर्व दुधाचं चीक जे आपण काढलं आहे ते आपण याच्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत. अजून मी गॅस ऑन नाही केलेला आहे, बंदच गॅस आहे. याच्या तळाला सर्व जे बसलेलं होतं ते सर्व आपल्याला याच्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. ज्या वाटीने मी सर्व मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आता मी गूळसुद्धा मोजून घेतला आहे. तुम्ही याच्यामध्ये साखरसुद्धा टाकू शकता एक वाटी याच मापाने. तर मी गूळ टाकत आहे. आता हे गूळ आपल्याला चांगलं वितळून घ्यायचं आहे. मी अजूनसुद्धा गॅस ऑन नाही केलेला आहे. हे गूळ याच्यातलं वितळलं की आपण गॅस ऑन करायचं आहे आपल्याला.
याच्यातलं सर्व गूळ वितळलेला आहे आणि बघा याचा कलरसुद्धा आपला चेंज झालेला आहे. तर आता मी गॅस ऑन करत आहे. सुरुवातीला गॅस आपल्याला थोडा फास्ट ठेवायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला हा स्लो गॅसवर करायचा आहे. हे आपल्याला सतत हलवत राहायचं, अगदीही थांबवायचं नाही. जर तुम्ही थांबलात तर ह्याच्या गुठल्या होतील, तर तुम्हाला हे सतत हलवत राहायचं आहे. अगदी स्लो गॅसवरतीच करायचं आहे, जास्त फास्ट गॅस ठेवू नका. बघा हे हळूहळू आता घट्ट होत आलं आहे. सतत हलवत राहायचं, अगदीही चमचा तुम्ही थांबवला तर हा गुठल्या होतील, म्हणून सतत ह्याच्यामध्ये चमचा हलवत राहा. हे बघा हे घट्ट होत आलंय. याला मस्त दुधाचा आणि नाचणीचा एकदम मस्त असा सुगंध येत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. ह्या थंडीच्या दिवसामध्ये अगदी फायदेशीर अशी ही रेसिपी आहे. हे बघा हे एवढं घट्ट झालं आहे, अजून आपल्याला हे घट्ट करायचं आहे.
ह्याला असं आहे ना, उभाळे फुटले नाही पाहिजेत, ते फाटफाट असं उठतं तसं झालं नाही पाहिजे, म्हणून सतत आपल्याला हे हलवायचं आहे. ज्यांच्याकडे सहा सात महिन्याची मुलं असतील ना त्यांच्यासाठी ही खिमटी म्हणून पण तुम्ही वापरू शकता अशा पद्धतीने नाचणीचं सत्व म्हणून. पण प्रमाणात छोट्या छोट्या प्रमाणात तुम्हाला ते घ्यावं लागेल. आठवड्यातनं एकदा हे असं करून घालायला काही हरकत नाही आहे. अगदी स्लो मीडियम गॅसवरच करायचं आहे, जास्त फास्ट ठेवायचं नाही आहे. हे मी वारंवार सांगत आहे तुम्हाला. अशी एकदम स्मूथ झाली पाहिजे. आता हे एवढं घट्ट झालं आहे. आता याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकत आहे एक चमचा. याच्यामध्ये आता मी वेलची पावडर टाकत आहे एक चमचा. हे सुद्धा आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे, जेणेकरून ह्याला खूप चांगली अशी शाईन येईल. एक चमचा तूप टाकायचा आहे, फक्त एक चमचा, जास्त नाही.
बस आपल्याला इतकंच घट्ट करायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला घट्ट करायचं नाही आहे. बघा, असं दाटपणा असला पाहिजे पळताना, अगदी पातळही नाही अगदी घट्टही नाही, तरच हे आपले वड्या छानपैकी सेट होतील. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. आता मी एका हे ताटामध्ये ट्रान्सफर करत आहे. हे बघा, हे आपलं छानपैकी आता झालेलं आहे. इकडे मी आता तुम्हाला एका ताटामध्ये ट्रान्सफर करून दाखवते. इकडे मी ताटाला चांगलं तूप लावून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला छानपैकी सेट करून घ्यायचं आहे. हे एक तासाभरामध्ये छानपैकी सेट होऊन जातं. ह्याला फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची काही गरज नाही आहे, बाहेरच ठेवायचं आहे आपल्याला. इकडे आपला एक तास झालेला आहे. आता मी चेक करत आहे, परफेक्ट असं झालेलं आहे. आता मी हे तुम्हाला एका भांड्यात हे बघा, हे छानपैकी ते सेट झालेलं आहे. आता मी हे कटिंग करते. मी हे कटिंग करत आहे. थंडीच्या दिवसामध्ये असे पदार्थ खावे, खूप चांग छान असतात शरीरासाठी. नक्की तुम्ही ट्राय करून खा बघा. कटिंग करताना नाचणीचा, दुधाचा आणि गुळाचा एवढा छान असा सुगंध येत आहे. असं नाचणीचा खरवस तुम्ही पण एकदा थंडीच्या दिवसामध्ये करून बघा, खूप हेल्दी आणि पौष्टिक आहे. कॅल्शियमनी अगदी भरलेलं आहे हे. लहान बाळापासून त्या मोठ्यांपर्यंत सर्वांच्या फायद्याची ही रेसिपी आहे.
मऊ लुसलुशीत अगदी हेल्दी आणि पौष्टिक अशी ही वडी बघा किती सुंदर दिसते आणि खूप छान आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका, कमेंट पण नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.